नमस्कार. ही उडदाची डाळ घेतली आहे सालटेवाली आणि चण्याची डाळ ही एक वाटी एक वाटी मी भिजत घातलं होतं रात्री आणि आता सकाळी उठून ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्स मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी दोन मोठे लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, म्हणजे तुम्ही दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकू शकता. आता हे एक पाणी टाकून बॅटर करून घ्यायचं चांगलं असं आणि त्याच्यामध्ये हे एक गाजर किसून घ्यायचं. एक गाजर किसून झालं की नंतर मग आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा मी घरचा मसाला टाकला आहे दोन चमचे. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट मीठ तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता हा नाश्ता मस्त चार माणसाचा हो होतो चांगला मस्त. एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी सालटेवाली उडदाची डाळ रात्र रात्री भिजत घातलेली मी, उशिरा भिजत घातलेली. फक्त चार तास जरी भिजलं नाही तर दोन तास जरी भिजलं भिजत घातली डाळ तरी पण पटकन वाटून मस्त त्याचे असे खरपूस थालीटी थालीपीठ किंवा आपण हा बन डोसा म्हणू शकतो, काहीही म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मी कोथिंबीर टाकली आणि बॅटरना चांगलं हलवून घ्यायचं. ह्याला किती मस्त जाळी पडते बघा तुम्ही. हे बघा, असं बन डोसा सारखं असं जाडं जाडं ह्याच्यावरती टाकून घ्यायचं तव्यावरती. तर जाड टाकलं तर मस्त असं एकदम असं गुबगुबीत हो होतं आणि खाण्याला पण खूप मस्त लागतं. तर तुम्ही तुमच्याकडे जर सा साधी उडदा सफेद उडदाची डाळ असेल तर तीही टाकू शकता. माझ्याकडे सालटेवाली होती तर मी सालटेवाली टाकली. आणि एक बॅटरमध्ये आपण कांदा पण टाकू शकतो, कोबी वगैरे काय शिमला मिरची तुम्हाला टाकायची असेल टाका. कुठल्याही आवडीनुसार भाज्या टाकून मस्त हे असं बन डोसा, थालीपीठ, चिला म्हणा. हे बघा किती मस्त जाळी पडली आहे, सुंदर झाले. बिना सोडा बिन सोडा घालता इनो घालता किती मस्त फुगलेत बघा आणि मस्त जाळी पडली आहे बघा, किती मस्त जाळी पडली आहे आणि खाण्याला पण टेस्टी आणि चविष्ट. दोन लसणाच्या मोठ्या पाकळ्या टाकल्या त्याच्यामुळे एकदम टेस्ट त्याची ना वेगळीच लागायला लागली. आणि थोडंसं मी ना अद्रक किसून टाकलं होतं याच्यामध्ये, ते दाखवायचं विसरली, तर व्हिडिओ शूट नाही केला. तर असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून सांगा, कारण पटकन होऊन जातो आणि हा सकाळी घाई गडबडीतच केलेला आहे. तरी बघा, आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.